म्हसवडच्या निवडणूक मैदानात मोठी घोषणा, गोरे यांचा पाठिंबा बनला चर्चेचा विषय. पाहूया सविस्तर. म्हसवड नगर परिषद निवडणुकीत एक महत्त्वाची राजकीय घडामोड. मानखटाव तालुक्यात किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे माननीय शेखरभाऊ गोरे यांनी भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना जाहीर पाठिंबा दिला आहे. शेखर गोरे यांच्या या निर्णयाची घोषणा त्यांच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झालेल्या विशेष बैठकीत करण्यात आली. बैठकीत सर्व कार्यकर्त्यांनी एकमुठी पाठिंबा देत भाजपच्या उमेदवारांच्या विजयासाठी पूर्ण ताकदीने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. शेखर गोरे त्यांच्या या भूमिकेमुळे तालुक्यातील राजकीय वातावरणात मोठी खळबळ उडाली आहे. शेखर गोरे यांच्या प्रभावामुळे म्हसवड शहरातील अनेक प्रभागांमध्ये निवडणुकीचे समीकरण बदलण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. निवडणुकीला काहीच दिवस बाकी असताना हा जाहीर पाठिंबा म्हसवडच्या राजकारणातील निर्णायक क्षण मानला जात आहे. आता मतदारांची भूमिका काय असेल आणि या पाठिंब्याचा कोणाला किती फायदा होईल हे पुढील काही दिवसात स्पष्ट होणार आहे.
तुम्हाला निवडून आणायचं ठरले, तुम्हाला पाठिंबा द्यायचं ठरले, पण आमच्या थेट नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, त्यांच्याबरोबर 8 नगरसेवकाचे उमेदवार ज्यांनी तुमच्यासाठी माघार घेतली, त्यांना येणाऱ्या काळात तुम्ही निवडून आल्यानंतर, निवडून येणारच तुम्ही, आता निवडून आल्यानंतर नगराध्यक्ष ताई तुम्हाला माझी विनंती आहे, आम्ही ज्यांच्याबरोबर असतो त्यांना गुलालच असतो. शेखर गोरे त्यांच्या कार्यकर्त्यांचा इतिहासच कसा आहे, 2019ला संजय गांधीजी, 2019ला आम्ही रणजितदादा बरोबर आलो होतो, त्यांना गुलाल मिळाला होता. 2024ला आम्ही धैर्यशील मोहिते पाटलांना पाठिंबा दिला होता, ते गुलालात गेले होते. त्याच्यानंतर 2024ला आम्ही विधानसभेला जयाभाऊंना पाठिंबा दिला होता, त्यांना पण गुलाल मिळाला होता. आता तुमच्या बरोबर आम्ही आलो, तुम्हाला पण 100% गुलाल मिळणार आहे. फक्त आमच्या लोकांना नगराध्यक्ष झाल्यानंतर आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या या उमेदवारांना न्याय मिळाला पाहिजे. नाहीतर परत असं चालू करू नका की शेखरभाऊच्या कार्यकर्त्यांमुळे आम्ही नाही निवडून आलो, आम्ही आमच्याच निवडून आलो, असलं काही करू नका ताई. आमच्या कार्यकर्त्याच्या आणि उमेदवाराच्या वतीने मी तुम्हाला सांगतो, तसं काय घाबरायचे कारण नाही. कार्यकर्त्यांना शेखर गोरे तुमच्या पाठीशी आणि इथून पुढं आत्तापासून कमळ चिन्ह 2 तारखेला फुलवायचं आहे आणि परत एकदा सांगा, कमळ चिन्हाला ताकदीने आपण पाठिंबा देऊया आणि ह्यांना विजयी करूया. 2 तारखेला कमळ चिन्हासमोरून बटन दाबून प्रचंड मताने आपण विजयी करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.